गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याबाबतचा घेतलेला निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोमवार तारीख अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड यांना निवेदनाद्वारे गायरान जमिनीवरील अतिक्रमणे हटवण्याचा घेतलेला निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा अशी मागणी आंदोलकांनी केली.
आम्ही मागण्या अशा केलेल्या आहे की आमचे जे गायरानधारक जे लोक आहे त्यांना ते गायरान त्यांनी जे आदेश दिलेला आहे की दोन हजार आपले सोळा तारखेच्या नंतर ते गायरान म्हणजे अतिक्रमण त्यांनी सोडून द्यावं असं म्हणून ते आदेश दिलेला आहे. तर आमची मागणी एस डी एम साहेबाला अशी आहे की ज्या जे जे गरीब S C S T O B C जे बी जे बी कोणी लोक त्या गायरान धारकमध्ये असेल तर ते गायरान आहे तसंच राहिलं पाहिजे, उलटं त्यांनी त्यांच्या नावावर करून दिलं पाहिजे, ही आमची पहिली त्यांच्यावर मागणी आहे. आणि जो जो आदेश काय त्यांनी ते आणलेला आहे त्या आदेशाला किती दिले पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे.
या सरकारने गायरानधारकांच्या अतिक्रमण उठवण्याच्या संदर्भामध्ये जो अन्यायकारक त्या ठिकाणी पालकमंत्र्याच्या आदेशाने आदेश काढला, त्या अत्यादेशाला रद्द करण्यासाठी Vaijapur तालुक्यातल्या सर्व S C S T O B C दलित आदिवासी लोकांना घेऊन आपण तो अत्यादेश स्थगित करण्यासाठी आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा काढलेला आहे आणि प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये धरणे देखील आपण या ठिकाणी दिलेले आहेत.